नमस्कार. आज आपण काही महत्त्वाच्या स्रोतांवर बोलणार आहोत. दिव्यांग व्यक्तींचे हक्क आणि काय म्हणतात त्याला त्याच्याशी संबंधित संकल्पना. म्हणजे यात कायदे आहेत, समाजाचा दृष्टिकोन कसा बदलायला हवा, बरंच काही आहे. तर मग जरा खोलवर जाऊन बघूया का? कायद्याच्या पलीकडे जाऊन खरी सर्वसमावेशकता म्हणजे काय हे समजून घेऊया. या स्रोतांमध्ये ना एक महत्त्वाचा मुद्दा दिसतोय, तो म्हणजे दिव्यांगताची व्याख्या. म्हणजे ही फक्त शारीरिक नाहीये, बरोबर?
अगदी शारीरिकच नाही तर मानसिक, बौद्धिक किंवा मग संवेदनात्मक म्हणजे सेन्सरी अक्षमता याचाही समावेश होतो.
अच्छा, म्हणजे दृष्टी, ऐकणं, बोलणं किंवा अगदी शिकण्यातल्या अडचणी.
हो, किंवा मानसिक आरोग्याच्या समस्या सुद्धा. महत्वाचं काय आहे की या सगळ्यामुळे जेव्हा समाजात पूर्णपणे प्रभावीपणे भाग घ्यायला अडथळा येतो ना, तेव्हा त्याला दिव्यांगता मानलं जातं असं हे स्रोत सांगतात.
समजलं.
आणि म्हणूनच इथे येतो दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 खूप महत्वाचा ठरतो.
हो, 2016चा कायदा.
बरोबर. कारण या कायद्याने ना तब्बल 21 प्रकारच्या दिव्यांगता ओळखल्या आहेत. आधीच्या कायद्यात इतक्या नव्हत्या.
21? बापरे!
हो, मोठी झीप आहे ही. म्हणजे यात फक्त पारंपरिक अपंगत्व नाहीये बरं का, तर ॲसिड हल्ला पीडित, thalassemia, sickle cell, autism, learning disabilities अशा अनेक अनेक स्थितींचा समावेश आहे.
अच्छा, म्हणजे खूप व्यापक विचार केलाय असं दिसतंय.
अगदी, दृष्टिकोन खूप व्यापक आणि संवेदनशील झालाय असं दिसतंय यातून.
हे खरंच महत्वाचं आहे. पण कायदा फक्त अशी यादी देत नाही ना? म्हणजे काही मूलभूत तत्व पण आहेत यात, बरोबर? ती वाजवी सोय आणि सार्वत्रिक आराखडा.
हो, बरोबर. रिझनेबल अकॉमोडेशन आणि युनिव्हर्सल डिझाईन.
याबद्दल जरा सांगाल का? काय आहे हे नक्की?
नक्कीच. वाजवी सोय म्हणजे काय की समजा एखाद्या दिव्यांग व्यक्तीला इतरांसारखी संधी मिळायला हवी असेल तर गरजेनुसार काही आवश्यक बदल करणं. म्हणजे समजा एखाद्याला कमी ऐकू येतंय तर महत्वाच्या मीटिंगसाठी खास ऐकण्याचं उपकरण देणं.
ओके, गरजेनुसार बदल करणं.
हो, पण यात अट अशी की संस्थेवर किंवा कंपनीवर त्याचा अवाजवी भार पडायला नको. म्हणजे खूप जास्त त्रासदायक किंवा खर्चिक नसावं ते.
अच्छा, ठीक आहे.
ही झाली गरजेनुसारची गोष्ट. तात्पुरती म्हणू शकता किंवा गरजेपुरती.
आणि सार्वत्रिक आराखडा, तो वेगळा आहे का यापेक्षा?
हो, तो थोडा वेगळा विचार आहे. जास्त दूरदृष्टीचा म्हणता येईल. यात कसं आहे की वस्तू, इमारती, सेवा, अगदी माहितीसुद्धा यांची रचनाच, डिझाईनच मुळात अशी करायची
की ती सगळ्यांनाच वापरता यावी, जास्तीत जास्त लोकांना.
अगदी, कोणत्याही खास बदलाशिवाय. उदाहरणार्थ ते मॉलमध्ये किंवा ऑफिसमध्ये आपोआप उघडणारे दरवाजे असतात ना?
हो हो, असतात.
ते बघा, व्हीलचेअर वापरणाऱ्यांना तर उपयोग होतोच, पण हातात भरपूर सामान असेल तरी सोयीचं होतं किंवा लहान मुलांबरोबर असाल तरी.
बरोबर आहे, खरंय.
म्हणजे इथे सुरुवातीपासूनच सगळ्यांचा विचार केलेला असतो. Inclusion by design. नंतर बदल करत बसायची गरज कमी होते.
समजलं. म्हणजे एक आहे गरजेनुसार उपाय करणं आणि दुसरं आहे मुळातच रचना तशी करणं.
अगदी तसंच.
बरं, मग या कायद्यात नोकरी आणि शिक्षणाबद्दल काय? सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाचा उल्लेख होता ना स्रोतांमध्ये?
हो, आहे. सरकारी नोकऱ्यांमध्ये आता 4% आरक्षण आहे दिव्यांग व्यक्तींसाठी. आधी ते 3% होतं.
अच्छा, वाढवलंय तर.
हो, पण कायदा फक्त आरक्षणावर थांबत नाही. शिक्षण, कौशल्य विकास आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुगम्यता, ॲक्सेसिबिलिटी यावर खूप भर देतो.
सुगम्यता म्हणजे तुम्ही म्हणालात तसं रॅम्प्स आणि लिफ्ट्स पुरतं नाही आहे?
नाही, ते तर आहेच, म्हणजे भौतिक सुगम्यता, पण आजच्या जगात डिजिटल सुगम्यता पण तितकीच महत्वाची आहे.
डिजिटल म्हणजे नक्की काय?
म्हणजे सरकारी वेबसाईट्स, ॲप्स, ऑनलाईन फॉर्म्स हे सगळं स्क्रीन रीडरसारख्या सहाय्यक तंत्रज्ञानासोबत, असिस्टिव्ह टेक्नॉलॉजी, सहज वापरता आलं पाहिजे.
अच्छा, ओके. हे महत्वाचं आहे आजकाल.
हो ना, माहिती आणि संवाद सगळ्यांपर्यंत पोचायला हवा, सहजपणे, कोणताही अडथळा न येता.
म्हणजे कायद्याने बरीच अशी एक मजबूत चौकट दिली आहे असं दिसतंय. पण हे सगळं मोठ्या चित्रात कसं बसतं? म्हणजे फक्त कायद्याचं पालन करणं पुरेसं आहे का?
अजिबात नाही. आणि मला वाटतं हेच या स्रोतांचं मुख्य सूत्र आहे की हे फक्त कायदेशीर बंधन नाहीये, तर हा एका काय म्हणतात त्याला, न्यायपूर्ण आणि समावेशक समाजाच्या निर्मितीचा एक आवश्यक भाग आहे, पायरी आहे. स्रोतांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समानतेच्या विचारांचा पण संदर्भ आहे बघा, जो या कायद्याच्या मूळ विचारांशी अगदी जुळतो.
बरोबर.
समान संधी.
अगदी.
दिव्यांग व्यक्तींना फक्त सहानुभूती नकोय, त्यांना सन्मानाने जगण्याचा, शिक्षण घेण्याचा, नोकरी करण्याचा आणि समाजाच्या विकासात सक्रिय योगदान देण्याचा पूर्ण अधिकार आहे.
म्हणजे कायद्याच्या अंमलबजावणीबरोबर समाजात जागरूकता, संवेदनशीलता वाढणं पण तितकंच गरजेचं आहे.
नक्कीच, स्वीकृती वाढायला हवी, ॲटिट्यूड बदलणं गरजेचं आहे.
तर मग या सगळ्यातून आपण काय घेऊन जातोय? एक गोष्ट तर मला स्पष्ट झाली की दिव्यांग व्यक्तींच्या हक्कांसाठी आपल्याकडे एक चांगला, प्रगतिशील कायदेशीर आधार नक्कीच आहे, जो समानता, सहभाग, सन्मान यावर भर देतो आणि दिव्यांगतेची व्यापक व्याख्या पण स्वीकारतो. हे महत्वाचं आहे.
हो, नक्कीच. कायदेशीर चौकट मजबूत आहे, पण आव्हान कायद्याच्या कागदावर नाहीये, ते प्रत्यक्षात उतरवण्यात आहे, जमिनीवर आणण्यात आहे.
म्हणजे वाजवी सोय किंवा सार्वत्रिक आराखडा यांसारख्या संकल्पनांना केवळ तांत्रिक गोष्टी किंवा अरे बापरे किती खर्च येईल असं म्हणून बघायला नको.
बरोबर.
त्या एका चांगल्या न्यायपूर्ण समाजाचा अविभाज्य भाग आहेत, त्याचा पाया आहेत हे समजून घ्यायला हवं. मानसिकता बदलणं हे खरं आव्हान आहे असं मला वाटतं.
अगदी अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की कायदे आहेत, धोरणं आहेत, सगळं आहे. पण या स्रोतांमधून जे कळलं त्यानुसार दिव्यांग व्यक्तींचा स्वतःचा आवाज, त्यांचे अनुभव हे धोरणं ठरवताना किंवा त्यांची अंमलबजावणी करताना अधिक प्रभावीपणे कसे ऐकले जाऊ शकतात, कसे समाविष्ट केले जाऊ शकतात.
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. Nothing about us without us.
बरोबर. जेणेकरून समावेशकता ही फक्त एक चांगली संकल्पना किंवा कागदावरची गोष्ट न राहता ती प्रत्यक्षात जगण्याचा अनुभव बनेल, नाही का? त्यावर विचार करायला हवा.